विद्यार्थी मित्र, खरं तर आज जे काही आपल्याला इथं धरणं आंदोलन करावं लागतंय, आपल्याला माहिती आहे की गेल्या एक 3 महिन्यापासनं आपण सातत्यानं जी काही वसतिगृहांचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आंदोलन करतो. आपण 6 सप्टेंबरला देखील आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा 29 तारखेला, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्येच पुन्हा जे काही आपलं आदिवासी विकास विभागाचं आयुक्त कार्यालय आहे नाशिकला, तिथं देखील आपण आंदोलन केलं. त्याच्यामध्ये आपल्याला ज्या काही वसतिगृहाचा प्रवेश असेल, टॅली टायपिंगची मागणी असेल, इतर ज्या काही सोयी सुविधांचा मूलभूत सोयी सुविधा असतील, या प्रश्नांसंदर्भात तिथं आपल्याला लेखी आश्वासन मिळालं. परंतु इथलं प्रशासन असेल किंवा तिथलं प्रशासन असेल, मला वाटतं ज्या उद्देशानं आदिवासी विकास विभागाची निर्मिती झाली, तिथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, योजना त्या वेगवेगळ्या पोर्टलच्या माध्यमातून आणलेल्या जातात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना खरं ज्या प्रशिक्षणाची गरज आहे, वसतिगृहाची गरज आहे, त्याच्यावरती सातत्याने आपण आंदोलन करतोय, परंतु त्या मात्र ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर काही करायला हे प्रशासन तयार नाही. आता ज्या काही इलेक्शन येतील, आता आचारसंहिता लागू होईल, यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांपेक्षा इथली जी काही कामं आहेत, मग त्याच्यातून टक्केवारी कशी मिळेल, यांची कामं कशी होतील, याच्या पाठीमागं फक्त हा उद्देश चालू आहे, त्याच्या पाठीमागे ते लागलेले आहेत. परंतु विद्यार्थ्यांचे जे काही शिक्षणाचे आणि रोजगाराचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती बोलायला वेळ नाही. आज जे काही आपण आंदोलन आता कमी संख्येने असो, आपण त्यांना सांगायला आलोय की तुम्ही जर गांभीर्यानं घेतलं नाही, आज इथं कमी संख्या दिसते, पण उद्या वसतिगृहांमध्ये असतील, गावांमध्ये असतील विद्यार्थी आणि त्यांचे पालक इथं मोठ्या संख्येने जमा होतील आणि त्यामुळं तुम्ही याच्यावरती गांभीर्याने विचार करा आणि जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवा, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. खरं तर हे जे काय आता आंदोलन करतोय ते आपलं आंदोलन असंच सुरू राहील जोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही, टॅली टायपिंग MSCIT असेल हे मिळत नाही किंवा इतर ज्या काही वसतिगृहातल्या पायाभूत सुविधा त्या मिळत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन सुरू राहील. या आंदोलनासाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शक आणि आपल्या आंदोलनासाठी उपस्थित असलेले आपले SFIचे राज्य अध्यक्ष सोमनाथ निर्मळ देखील उपस्थित आहेत. आपले जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश गावारी हे देखील दीपक वाळकोळी हे देखील उपस्थित आहेत आणि बाकीची सगळी जी काय आपली SFIची जिल्हा कमिटीची जी काय सगळी टीम आहे ही सगळी उपस्थित आहे. मला वाटतंय की आपण हे आंदोलन निश्चितपणे जे काही विद्यार्थी वसतिगृहापासून वंचित राहिले त्यांच्यापर्यंत घेऊन जाऊया. त्यांना देखील या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आपण आवाहन करूयात. आणि याच्यानंतर यानंतर आपले जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक वाळकोळी बोलतील.